निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक ते देशात हो.
आगामी विधानसभा चुनाव के लिए राजनीतिक पार्टियां हुई सक्रिय। क्या है विधानसभा की तस्वीर? किसकी होंगी सत्ता, कौन होगा सत्ता में काबिज, किसका होगा राजतिलक, क्या कहते हैं उम्मीदवार?
प्रेक्षकांनो नमस्कार. यावेळी आपल्या सोबत आहे अनुप ढोके. आपण भंडारा पवनी मतदारसंघातून भारतीय जनता पार्टीचे आपण संभावित संभावित उमेदवार आहात. सर, आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे.
नमस्कार.
सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, आता हे भंडारा पवनी मतदारसंघ जे आहे, कशा प्रकारची मोर्चे बांधणी सुरू आहे, काय आपले विकासाचे मुद्दे आहे, कशा प्रकारची काय व्यूहरचना असेल त्याबद्दल सांगा.
खरं तर मागच्या अवसरे साहेब आमचे जे माजी आमदार आहेत होते, दिवंगत अवसरे साहेबाच्या कार्यकाळामध्ये भंडारा पवनी विधानसभेच्या लोकाभिमुख विकास कामं झालेली आहेत. पण त्यानंतर आम्ही अरविंद भालाधरे यांना उमेदवारी दिली आणि कमी फरकामध्ये एक वीस हजाराच्या फरकामध्ये त्यांचा पराभव झाला आणि त्यानंतर अपक्ष उमेदवार नरेंद्र भोंडेकर हे निवडून आले. खरं तर त्या काळामध्ये आता बघत असाल तर भारतीय जनता पार्टी जी पार्टी विथ डिफरन्स त्यानंतर बूथ स्तरावर काम करत असते. गेली पाच वर्षापासून ते काम सुरू आहे. मी स्वतः भंडारा पवनी विधानसभेच्या निवडणूक प्रमुख म्हणून गेल्या ह्या एक वर्षापासून कार्यान्वित आहे आणि बूथ स्तरावर आमची मोर्चेबांधणी सुरू आहे आणि लवकरच भारतीय जनता पार्टी आणि महायुतीच्या उमेदवार म्हणून भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला उमेदवारी ही प्राप्त होईल याची आम्हाला अपेक्षा आहे.
पक्षाला संघटनात्मक बांधणी देण्याकरिता आणखीन जे नवयुवक जे आहे त्यांना आपलं स्पेशल ड्राईव्ह जे असतं मतदार जे असतं ना सदस्यता मोहीम जी आहे त्यांना जास्तीत जास्त लोकांना तिथे एकत्रित करून पक्षाला बळकटी देण्यासाठी आपले काय पुढचे ध्येय राहणार त्याबद्दल.
येस. खरं तर या पाच वर्षामध्ये रोजगाराचे महाराष्ट्र शासनातर्फे आदरणीय मुख्यमंत्री या राज्याचे एकनाथभाई शिंदे तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या नेतृत्वात अनेक रोजगाराच्या संधी उपलब्ध झालेल्या आहेत. पण विशेषतः भंडारा पवनीसाठी पुन्हा एकदा पवनीमध्ये रोजगार निर्मितीसाठी, भंडाऱ्यामध्ये रोजगार निर्मितीसाठी आणि युवकांना त्यांच्या हातात काम मिळण्यासाठी भारतीय जनता पार्टी प्रयत्नशील आहे आणि नक्कीच या येणाऱ्या आगामी काळामध्ये आम्ही त्याच्यासाठी काम करणार आहोत.
मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला जनतातर्फे उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत आहे. आता आपण अशाच बघताय की विरोधक टीका टिप्पणी करते की आपला फसवेगिरी आहे, नौटंकी आहे, आणखीन महिलाच्या सुरक्षेबद्दल पण प्रश्न उचलत आहे म्हटलं, त्यावर आपण काय भाष्य करणार?
खरं तर मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना ही खरोखरच महिलांमध्ये एक उत्साह निर्माण करणारी योजना आहे आणि महिलांना सबलीकरण, महिलांना सशक्त करण्यासाठी ही योजना माननीय एकनाथभाई शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या माध्यमातून आपण राबवत आहोत. आणि या विधानसभेमध्ये जास्तीत जास्त नोंदण्या करून जास्तीत जास्त महिलांना या योजनेचा लाभ मिळत आहे. सोबतच महिलांच्या सुरक्षेबाबत ही सरकार कटिबद्ध आहे आणि संवेदनशील आहे. तुम्ही बघत असाल, जिथे जिथे ह्या घटना घडतात क्विक मोड ऍक्शन घेऊन सरकार ह्या नराधमांना अटक करत आहे आणि लवकरात लवकर फास्ट ट्रॅक कोर्टाच्या माध्यमातून यांना लवकरात लवकर शिक्षा ही सरकार देणार आहे.
लखपती दिदी सन्मान जी योजना आहे ते बरेचसे दिदींच्या एक स्वागत सत्कार समारोह सुरू आहे. भंडाऱ्यासाठी आपल्यातर्फे कशा प्रकारचे प्रयत्न करताय त्याबद्दल सांगा.
खरं तर लखपती दिदी ह्या सन्मान योजनेसाठी आमचे महायुतीची सर्व टीम एकदा बसून आम्ही एक मोठा कार्यक्रम घेण्याचं आयोजन करत आहोत. लवकरात लवकर आम्ही सगळे युतीचे राष्ट्रवादी, शिवसेना आणि भाजप मिळून आम्ही एक बैठक घेऊन हा कार्यक्रम मार्गी लावणार आहोत.
या विधानसभा क्षेत्रामध्ये आपण हे बघितलं की बरेचसे रस्साखेच आहे, बरेचसे आपल्या पक्षामार्फत उमेदवारी पण दाखल करत आहेत. कशा प्रकारचं समीकरण राहणार आणि अंतर्गत वाद होऊ शकता का किंवा बंडखोरी पण होऊ शकता का त्याबद्दल सांगा.
नाही, युती ही सरकार महाराष्ट्रामध्ये युतीची सरकार आहे. बघायला गेला तर युतीचे आमचे नेते एकनाथभाई शिंदे, आदरणीय आमचे नेते देवेंद्रजी फडणवीस आणि अजितदादा पवार यांच्या समन्वय राखून इथली सीट, इथली जी उमेदवारी आहे ही जाहीर होणार आहे. आणि भारतीय जनता पार्टीची ही मागणी आहे या विधानसभेतल्या कार्य प्रत्येक कार्यकर्त्याची की ही भारतीय जनता पार्टीच्या परंपरागत ही जागा आहे. मागच्या वेळेस ही अरविंद भालाधरे यांना इथून उमेदवारी मिळाली होती आणि पुन्हा भारतीय जनता पार्टीची उमेदवारी भारतीय जनता पार्टीच्या कार्यकर्त्याला मिळतो मिळून आम्ही ताकदीनं भारतीय जनता पार्टीच्या आणि ह्या महायुतीच्या आमदार निवडून आणून याच्यासाठी प्रयत्नशील आहोत.
काही विरोधक लोक असे पण आहे, मराठा आणि ओबीसी आरक्षणावर एक वाद निर्माण करताय, वैमनस्य पसरवण्याचे काम करताय, तर त्याला त्याला प्रतिउत्तर म्हणून आपल्या आपल्यातर्फे काय आपण मोहीम राबवतोय त्याबद्दल?
खरं तर देवेंद्रजी फडणवीस यांनीच मराठ्यांच्या आरक्षणासाठी प्रयत्न केला. ज्येष्ठांशी, नागरिकांशी, महिलांशी संवाद आणि संपर्क करून आहोत. त्यामुळे ह्या माझ्या कार्याच्या पक्षाला आणि भारतीय जनता पार्टीला पुरेपूर फायदा कसा होईल यासाठी मी कटिबद्ध आहे आणि ते काम करत राहील.
आपण भारतीय जनता पार्टीचे एक युवा तडफदार आणि अभ्यासू नेते आहात, आपल्याला सर्व विषयांची जाण आहे, तर मला सांगा भाऊ, म्हटलं कशा प्रकारचे म्हणजे येथील जे नागरिक आहेत, जे मतदार बंधू आहेत, त्यांना आपलं काय मेसेज राहणार?
बघा, ह्या पाच वर्षामध्ये जे महाराष्ट्रावर देशावर संकट आलेलं कोरोनाचा काळ असो, त्यानंतर पूर परिस्थिती असो, या काळामध्ये आपण पुढे राहून काम केलेलं आहे. ज्या कोरोना काळामध्ये कुठलाही नेता कामाला नव्हता तेव्हा आपल्या माध्यमातून आपण एक संघ, राष्ट्रीय स्वयंसेवक संघ व काही या सज्जन नागरिक शहरातले डॉक्टर बंधू यांनी मिळून एक दवाखाना चालवला होता आणि कुठेतरी आपण या नागरिकांना कोरोना काळामध्ये कसे का मदत करता येईल त्यासाठी आपण कटिबद्ध होतो. तसंच पूर परिस्थितीमध्ये आपण दोन ते तीन दिवस सलग रात्री असो दिवसा असो आपण लोकांच्या संपर्कात राहून त्यांच्या मदतीला कशा का मदत करता येईल, त्याबद्दल त्यांना कुठली सुखसुविधा देता येईल या पुराच्या परिस्थितीत हेही काम केलेलं आहे. सोबतच दवाखाना असो, पोलीस स्टेशन असो, कुठल्याही जिल्हा परिषद पंचायत समितीचे कामं असो, आम्ही आपल्या कार्यकर्त्याच्या तसेच नागरिकांच्या समस्या कशा पद्धतीने सोडवता येतील यासाठी प्रयत्नशील राहतो आणि यापुढे राहू. खूप खूप धन्यवाद.